माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक नवीन जाहिरात आलेली पाहणार आहोत. कुठल्या विभागाची आहे, त्याची पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, ते आपण सगळं जाणून घेऊया. चला तर मग पाहूया. ही जी भरती आहे ही सांगली पाटबंधारे विभाग भरती दोन हजार चोवीसची पी डी एफ आहे. यामध्ये पहा, जलसंपदा विभाग, कार्यकारी अभियंता, सांगली पाटबंधारे विभाग सांगली. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याद्वारे आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत कार्यकारी अभियंता, सांगली पाटबंधारे विभाग सांगली या कार्यालयाअंतर्गत तालुकास्तरीय व क्षेत्रीय स्तरावरील कार्यालयामध्ये अठरा पदावर प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच या वेळेत कार्यकारी अभियंता, सांगली पाटबंधारे विभाग, वारणाली, विश्रामबाग, सांगली येथे निवड मेळावा व मुलाखती घेत घेण्यात येणार आहे. तरी इच्छुक प्रशिक्षणार्थी का कागदपत्राच्या मूळ प्रतीसह उपस्थित राहण्याचे आवाहन इथं दिलेलं आहे. पहा, उमेदवाराचे वय जे आहे हे इथे शैक्षणिक पात्रता व विद्यावेतन पहा. इथे किमान वय तुमचं अठरा पाहिजे आणि कमाल पस्तीस वर्ष असं देण्यात आलेलं आहे. शैक्षणिक पात्रता जे आहे आणि विद्यावेतन हे तुम्हाला बारावी पास बारावी पास असल्यास तुम्हाला सहा हजार एवढं भेटणार आहे. त्यानंतर I T I आणि पदविका असेल तर आठ हजार भेटणार आहे. पदवी पदव्युत्तर असेल तर तुम्हाला दहा हजार इतकं तुम्हाला वेतन भेटणार आहे. पहा, आवश्यक कागदपत्रे कुठल्या कुठल्या लागणार आहेत ते जाणून घेऊया. तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जे आहे ते कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केल्याची प्रत तुमच्याकडे असायला हवी. त्यानंतर तुम्ही इथे महाराष्ट्राचा आदिवासी दाखला तुमच्याकडं असायला हवा, तुमचा आधार कार्ड आणि बँक पासबुक या सगळ्या गोष्टी आवश्यक कागदपत्रे तुमचे असायला पाहिजे. त्यानंतर पहा, कार्य प्रशिक्षणाची कालावधी तुमची, तर इथं कार्य प्रशिक्षणाचा तुमचा कालावधी जो आहे तो सहा महिने इतकं असणार आहे. त्यानंतर पहा, मनुष्यबळाची आवश्यकता असलेले ठिकाण, तर तुम्हाला कुठले कुठले ठिकाण आहेत, तर जत पाच, मिरजचे दोन, आष्टाचे चार, इस्लामपूरचे तीन आणि शिराळाचे चार असे तुम्हाला मनुष्यबळाची आवश्यकता ठिकाण असणार आहे. मेळाव्याचे ठिकाण पहा, तुमचा मेळावा जिथे असणार आहे त्याचं तुम्ही इथं ॲड्रेस दिलेला आहे. कार्यकारी अभियंता, सांगली पाटबंधारे विभाग, वारणाली, विश्रामबाग, सांगली आणि इथं तुमचा पिनकोड आणि फोन नंबरसुद्धा दिलेला आहे आणि ईमेल I डीसुद्धा दिलेला आहे. खाली जे आहे टीप दिलेलं आहे, तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे पहा. महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे आणि याबद्दल जे दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसमध्ये सगळ्या अटी आणि शर्ती प्रशिक्षणार्थीस लागू राहतील असं इथं सांगण्यात आलेलं आहे. खाली सही वगैरे दिलेलं आहे सांगली पाटबंधारे विभाग सांगलीचे. तर दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीसचं हे जाहिरात आहे. तर पहा, तुमची इच्छा असेल तर इथं नक्की अप्लाय करा. पहा, तुमचा जो इथं म्हणजे दिनांक असणार आहे तुम्हाला निव तुमची मुलाखतीचे, तर पहा सव्वीस आठ दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजे या दरम्यान तुम्हाला इथं मुलाखत घेण्यात येणार आहे. तरी इच्छुक प्रशिक्षणार्थी तुम्ही इथं कागदपत्राच्या मूळ प्रतीसह तुम्हाला उपस्थित राहायचं आहे. तर ही होती एक नवीन जाहिरात. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. धन्यवाद.